ए चुक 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 आगे न गाडी. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो या मस्तपैकी रेल्वेमध्ये बसायला. आणि इकडे आता आम्ही आलोय कर्जतच्या गड्ड्याला, कर्जतचा जत्रा. पिहू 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 हॅलो, पिहू हॅलो. ऊ, हे बघा हे रेल्वे. चला रेल्वेमध्ये बसू आपण. चला पुढे बसू, चला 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 पुढे कुठे, चलो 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 चलो. हा <laughs> उभा राहा तू, उभा राहा बाबू.
हा, इथं सर पलीकडे.
हा चला असू दे. हा हो, आता कस काय, आता कस काय, आता कस काय.
घसरतंय. दर इथं इथं बसा.
तर आता ही रेल्वे आहे. आता रेल्वेमध्ये आपल्याला पुढे बसायला भेटते नाही काय माहिती, पण रेल्वे बघा, रेल्वेचा रूळ कसा आहे. <laughs> आम्ही असल्यातच बसून खुश राहतो. ए ताई बस. अ हा काय झालं? ए त्याच्यात जायचं वय नकोय बाबा. कृष्णा कृष्णा जा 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 की.
मामापाशी जा तिकडं.
हा आता काय खरं नाही गाड्या आमचं, काहीच नाही. हे हे साधं सोपं आहे मित्रांनो. खरं ऍडव्हेंचर करायचं असेल तर त्या बघा त्याच्यामध्ये त्या पाळण्यामध्ये मोठ्या मोठ्या बसायचं. ह्या शहरामध्ये एवढी मोठी उंच बिल्डिंग नाही, तेवढा उंच पाळणा इथं. हे बघा कसे बघताय चिली पिली सगळे, हाय पण करतात. तर आता गाडी कधी चालू होती काय माहिती.
तुम्ही बसावा मग पुढे जाऊन त्याला राहू
पंधरा वर्षाच्या पुढे बसायचं नाही. होय हो. आता कसं काय, माझं वय तर चौदा आहे बाबा, मी कोण म्हणलं पंधरा आहे. कृष्णाचं किती वय आहे? किती वय आहे? कुठे लागतो तो? इथं इथं लागतो का? आता मग केवढा आहे तो? त्याला मग कधी चालू होणार आहे? त्याला मग कधी चालू होणार आहे? अरे हिम्मत करत जा, बोलत जा की. हा कधी रेल्वे चालू व्हायची बाबा? रेल्वे रेल्वे रेल्वेचा भोंगा वाजलाय आताच. तर चला चालू झाली का रेल्वे? पडणार बिडणार नाही ना? हो, पुढचं स्टेशन कोणतं आहे? ए झुक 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 आगे न गाडी, धुरांच्या रे हवेत गाडी, पळती जाडी पाहूया मामाच्या गावाला जाऊया. उयो, आईच्या गावात. ए पडत नाही ना दादा हे. ए आईच्या गावात. आयो, आता काय करणार? लोड घेते काय, लोड घेते काय? झुक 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 झुक. अयो आगे गाडी बोंबला, याला काय खरं नाही याला. आता झुक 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 झुक. पूजा पूजा तिकडे कलांडशील बाबा. तुझ्या पूजा इकडे जरा कलांडशील तिकडे.
असं वाटतंय ऍडव्हेंचर मध्ये बसतोय मी तर बाबा. थांबा थांबा, हाय हाय हाय, अजून अजून पन्नास रुपयामध्ये दहा एक येड तरी हानेल ह्यो गडी. चला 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 लका, तिथूनच फिरते चार चार वेळा.
चढ आहे तिथं, चढ आहे ना तिथं, चढ आहे त्याच्या पदार मोड नाही इथं.
हा, तिथूनच फिरते राव ही गाडी. हा हा, पूजा नीट बसा, पलीकडे कलांडशील. डायरेक्ट आता घरी, डायरेक्ट बारामतीला जाणार आहे गाडी. चाक, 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 चाक. पूजा इकडे बघ की जरा. होय हो होय हो होय हो, मी लय कलांडलंय.
हात सोडला.
आईच्या गावात हो, इकडे बघा कसे पाळणे बिळणे बघा. पिवड्या कुठे?
ए,
पिवड्या घाबरलं, पिवड्या घाबरलं, पिवड्या घाबरलं.
रेल्वे.
रेल्वे हो गई. भाई साहब ने रुका दिए, ट्रेन नहीं रुक रहे. जाने दो भाई, एक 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 हो जाने दे. अभी नहीं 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 होने दे रहे अभी ये.
अरे पुढे जाऊ द्या, एक करावं लागतं त्यांना, करावं लागतं एक एक करावं लागतं, पुढे आले ना, पुढे आले एक करावं लागतं.
हा, करावंच लागते. एक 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 चक्कर, एक चक्कर. चला आता. नाही नाही, लोड घेतला जरा. कृष्णा, कसं वाटतंय? ऊ, कृष्णा इकडे बघ. चला आता ब्रेक हाणला, आता धरलं बघा. आता ही झाली आमची रेल्वेची ट्रिप. वाव,
आता बारामती आले, चला उतरा.
चला लय भारी वाटलं आता. चला उतरा उतरा. टीसी आला रे बाबा. चला टीसी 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 आला. नीट ते नीट उतर आहे का माग काय नाही, जाशील डायरेक्ट खाली. चला यो बो, चलो इधर से आउट है.
पूर्ण उडी हाणतोय.
चला चला चला, आउट आउट. नीट नीट उतरा. थांब केला का उंदरावाने काय लगेच मध्ये कुठं घुसतो रे? काय हागण गाडी नाही, आगन गाडी आहे. बेवड्या.